नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. आधी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आणि त्यानंतर आता पंकजा मुंडे यांची पस्तीस वर्ष एकनिष्ठपणे साथ दिलेले राजाभाऊ मुंडे हे आपले पुत्र बाबरी मुंडे यांच्यासह आज नवा मार्ग निवडत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतायत. मात्र हा पक्षप्रवेश दिसतो तेवढा साधा नाही. धनंजय मुंडे यांना पर्याय म्हणून आणि पंकजा मुंडे यांची ताकद कमी करण्यासाठी म्हणून या पक्षप्रवेशाकडे पाहिलं जात आहे. नेमकं बाबरी मुंडे कोण आहेत आणि त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे आणि या पक्षप्रवेशामुळे बीड जिल्ह्याचं राजकारण कसं बदलणार आहे, यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. कोण आहेत बाबरी मुंडे? बीडमधील युवा नेते म्हणून बाबरी मुंडे हे प्रचलित चेहरा आहेत. त्यांचे वडील राजाभाऊ मुंडे हे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे निष्ठावंत सहकारी होते. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर ते भाजपमध्ये पंकजा मुंडेंशी एकनिष्ठ राहिले. या दोन्ही कुटुंबांचे अगदी जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित झाले होते. राजाभाऊ मुंडे हे बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आहेत. बँकेतील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल झाला होता आणि या प्रकरणातच त्यांना दोन वर्ष तुरुंगवासही भोगावा लागला होता. मात्र दुसरीकडे त्यांचे पुत्र बाबरी मुंडे हे अगदी तरुण वयापासूनच राजकारणात सक्रिय झाले. ते वडवणी नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष राहिले आहेत. परंतु मागच्या दोन ते तीन वर्षांमध्ये बीडमधील स्थानिक राजकारणाची समीकरणं बदलली आणि मुंडे पिता पुत्र पंकजा मुंडेंपासून दुरावले. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत बीडच्या माजलगाव मतदारसंघातून बाबरी मुंडे अपक्ष उभे होते. विद्यमान आमदार प्रकाशराव सोळंके यांच्या विरोधात निवडणूक लढण्याची हिंमत बाबरी मुंडे यांनी दाखवली. मात्र त्यांना अपेक्षा होती ती पंकजा मुंडे यांच्या मदतीची. अर्थातच पंकजा मुंडे यांची या निवडणुकीत त्यांना कसलीच मदत झाली नाही. तरी देखील त्यांनी अठरा हजार मतं मिळवली. प्रकाश सोळंके हे पुन्हा एकदा आमदारपदी निवडून आले आणि ज्या सोळंकेंविरोधात बाबरी मुंडे यांनी निवडणूक लढवली त्यांच्याच नेतृत्वात त्यांच्याच पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. बीड आणि मुंडे नावाचं नवं समीकरण बीडकरांना अनुभवायला मिळणार असून राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांच्या राष्ट्रवादीतील पक्षप्रवेशामुळे स्थानिक राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तोंडावर होणाऱ्या या पक्षप्रवेशामुळे स्थानिक राजकारण कसं बदलू शकतं हे पाहणं देखील किंवा जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे.
मुंडे पितापुत्रांचं सामाजिक राजकीय वजन. गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याबरोबर काम करत असताना राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांचा जनसंपर्क दांडगा झालाय. त्यांचं बीडच्या माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी या भागांमध्ये मोठं राजकीय वजन आहे. मराठा आणि ओबीसी संघर्षात आश्वासक ओबीसी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टिकोनातून त्यांनी अजित पवारांचा हात धरल्यानं निवडणुकांमध्ये मोठा परिणाम पाहायला मिळू शकतो. दुसरीकडे स्वतःच्याच प्रतिस्पर्ध्याला स्वतःच्याच नेतृत्वाखाली स्वतःच्याच पक्षात स्थान देण्याच्या सोळंकेंच्या निर्णयाची दाद द्यावी लागेल. मात्र यामागे मोठी राजकीय गणितं असणार आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये घडलेल्या अनेक घटनांमुळे धनंजय मुंडे हे वारंवार नको त्या गोष्टींमुळे चर्चेत येतात आणि याचा फटका राष्ट्रवादीसह मित्र पक्षांना देखील बसतोय. दुसरीकडे राज्यातही धनंजय मुंडे यांच्या विरोधातलं वातावरण तयार झालेलं दिसतंय. त्यामुळे आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून धनंजय मुंडे यांना पर्याय म्हणून आणखी एक ओबीसी चेहरा लॉन्च करण्यासाठी बाबरी मुंडे यांना संधी दिली असावी. दरम्यान बाबरी मुंडे यांच्या पक्षप्रवेशाच्या एकाही बॅनरवर धनंजय मुंडे यांचा फोटो नव्हता, तसंच त्यांना कार्यक्रमाचं आमंत्रण देखील नव्हतं. त्यामुळे हे सगळं धनंजय मुंडे यांना बाजूला सारून बाबरी मुंडे यांना पुढे आणण्याचे संकेत असल्याचं बोललं जात आहे.
या पक्षप्रवेशावर बोलताना राजाभाऊ मुंडे असं म्हटले की आतापर्यंत बीड जिल्ह्याचा विकास खुंटतोय असं वाटत होतं, मात्र आता अजित पवार या सगळ्याकडे लक्ष ठेवून आहेत, त्यामुळेच आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात आम्ही भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय. अर्थातच या सगळ्याच्या नंतर ज्या आमच्या नेत्या होत्या त्या पंकजा मुंडे यांनी साधा एक फोनही केलेला नाहीये, त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच बोलायचं नाही. तर दुसरीकडे बाबरी मुंडे असं म्हणतात की ज्या पक्षासाठी आम्ही इतक्या एकनिष्ठतेने आतापर्यंत काम केलं त्याच पक्षाने, त्याच पक्षातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मात्र आमच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे जिथे आपल्याला न्याय मिळत नसेल अशा पक्षात राहण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे आता इथून पुढे उपमुख्यमंत्री अजित पवार जी काही जबाबदारी देतील ती जबाबदारी सक्षमपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेल. अर्थात आता हा पक्षप्रवेश झालेला आहे, या पक्षप्रवेशानंतर राज्यातील आणि बीडमधील राजकीय समीकरण, राजकीय गणित नेमकी कशी कशी बदलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मुंडे पिता पुत्रांच्या पक्षप्रवेशाचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने होतोय हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. मात्र आतापर्यंत धनुभाऊंना भरभरून देणारे अजित पवार हे या बाबरी मुंडे यांच्यासाठी कुठलं पद देणार किंवा कुठलं नवं पद जन्माला घालणार का याचीच उत्सुकता सध्या सगळ्यांना लागलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.